महाराज, आपलं कसं आहे, जसं लोक तसं कीर्तन असतं, जसं लोक तसं कीर्तन असते. आपलं कीर्तन भाजपवाल्याने ठेवावं, दोन तास कमळावर बोलणार महाराज. किती तास? दोन तास. आपण कसं घेणार? वचन आहे का कमळापती? महाराज, अं, त्यातल्या त्यात माझं कीर्तन काँग्रेसवाल्याने ठेवावं, आपण घेणार उभारीला हात. आपल्याला काय करायचं महाराज? आणि त्यातल्या त्यात माझं कीर्तन अं, याने ठेवा, उद्धव ठाकरेने ठेवा. मज हेही नको मज तेही नको, वेगळा दोही पासून. आणि त्यांचं झाल्यानंतर अपक्षवाल्याने ठेवा महाराज. पांगोळ झालो देवा, नाही हात न पाय. आणि त्यातल्या त्यात माझं कीर्तन एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवावं. आपण घेणार तीक्ष्ण उत्तरे हाती बाण घेऊन फिरे, बाण कोणाच्या का बापाचा असणार मीच.